H M Ghatmatha news.
Miraj तालुक्यातील खंडेराजुरी येथे लग्नात वरातीत नाचण्याच्या कारणावरून तरुणाचा चाकूने भोसकून निर्घृण खून. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे लग्नातील वरातीत नाचण्याच्या कारणावरून तरुणाचा चाकूने भोसकून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. सुमित जयवंत कांबळे, वय वर्ष एकवीस, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे. खंडेराजुरी येथील मित्राच्या लग्नात नाचण्याच्या कारणावरून चाकूने भोसकून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. आर्मी आणि पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या सुमितचा असा निर्घृण खून झाल्याने खंडेराजुरी गावावर शोककळा पसरली आहे. सदरची घटना रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली असून याबाबत माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. तर याबाबत प्रतीक सुनील कांबळे यांनी मिरज ग्रामीण पोलिसात याबाबतची फिर्याद दिली आहे. सदरची भांडणे मिटवण्यासाठी गेलेले फिर्यादी प्रतीक सुनील कांबळे हे सुद्धा जखमी झाले आहेत. तर याबाबत संशयित पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यातील दोन अल्पवयीन आहेत. तर याबाबत मुख्य संशयित सूरज सचिन आठवले, अतुल पोपट वायदंडे, रणजित केरबा ढोबळे व दोन अल्पवयीन यांना मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर यातील सुहास सुनील वायदंडे आणि आकाश अशोक कांबळे अशी दोन जण संशयित फरार आहेत. तर याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
नमस्कार. अ, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सुमित धनसरे यांच्या लग्नाची अ, वरात होती. त्या वरातीसमोर नाचण्याच्या कारणावरून सुमित जयवंत कांबळे आणि अ, प्रतीक सुनील कांबळे यांना काही लोकांनी मारहाण केल्यामुळे त्यामध्ये सुमित कांबळेंचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल झाला असून यातील तात्काळ आरोपी जे आहेत, म्हणजे त्यातील मुख्य आरोपी आहे सचिन आठवले, सॉरी सूरज सचिन आठवले आणि इतर तीन इतर चार आरोपींना आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री अ, संदीप घुगे साहेब सर, ॲडिशनल मॅडम आणि D Y S P Pranit Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तपास करत आहोत आणि आज रोजी आम्ही अ, पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत.
H M Ghatmatha news.